नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आजचे सोयाबीनचे ताजे बाजारभाव. दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे सोयाबीनचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे. आवक आहे शंभर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे चाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार हजार शंभर. वर्धा आवक आहे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पस्तीस, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पस्तीस, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पस्तीस. हिंगोली खानेगाव आवक आहे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार एकशे. मूर्तिजापूर आवक आहे दोनशे साठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचावन्न, सर्वसाधारण दर चार हजार एकशे ऐंशी. वणी आवक आहे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार तीन हजार चारशे सत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे सत्तर, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे. गेवरा आवक आहे दोन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे नव्याण्णव, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये.